हॅलो नमस्कार, Ujwala Kitchen Katta मध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला आता रवा ढोकळा बनवायचा आहे. त्यासाठी हे बघा, एक वाटी रवा घ्यायचा आहे आणि हे बघा लसूण आणि आलं याची आपण पेस्ट करून घेऊया. हे बघा, एक वाटी एक वाटी रवा, एक वाटी दही, हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यात चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं. एक चमचा साखर घालायची, मिरची आणि लसूणची पेस्ट घालायची, मिरची लसूण आहे मिरची आणि आल्याची पेस्ट घालायची आणि अर्धी वाटी पाणी घालायचं. एक वाटी रवा, एक वाटी दही, मिरची आल्याची पेस्ट, एक एक चमचा साखर, चवीनुसार मीठ आणि हे चांगलं हलवून घ्यायचं. हे बघा, अर्धी वाटी पाणी घातलंय, चांगलं हलवून घ्यायचं आणि पंधरा ते वीस मिनिटं असंच राहू द्यायचं, मुरू द्यायचं. ते रवा फुलून येतो म्हणजे. हे बघा, आपण रवा दही ते मिक्स करून पंधरा मिनिटं ठेवलेलं आहे. हे बघा, त्यात आता इनोचा एक पाऊच घालायचं. त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं, दोन चार थेंब, आणि ते हलवून घ्यायचं. इकडे मी कढईत गरम पाणी करण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे. हे बॅटर त्याचा ढोकळा बनेल. हे बघा, ह्या वाटीला तेल लावून घेतलंय, त्यात हे बेट बॅटर लावून घ्यायचं, ओतून घ्यायचं. इनो घातलं का पटकन हलवून लगेच त्याच्यात ओतून घ्यायचं.
असं टॅप करून घ्यायचं. त्यात थोडी मिरची पावडर स्प्रिंकल करायची आणि ह्या पाण्यात ठेवायचं. दहा मिनिटच वाफवून घ्यायचं आहे. आपण ढोकळा वाफवण्यासाठी ठेवला होता, दहा मिनिट झाले आहेत. आपण आता चेक करूया. हे बघा झालेलं आहे. आपण आता गॅस बंद करूया, थंड होऊन देऊया जरा. हे बघा ढोकळा आता थंड झालाय. इकडं फोडणीसाठी तेल गरम करण्यासाठी ठेवले, तोपर्यंत आपण याला काप देऊया असे. तेल गरम झाले, आपण आता मोहरी घालू. मोहरी तडतडली की कढीपत्ता घालू, दोन मिरच्याचे काप घालू आणि ढोकळ्यावर आता ओतून घेऊ. हे बघा, हे बघा आपला ढोकळा तयार. हे बघा आपण आता ढोकळ्याचे पीस काढून घेऊया.
हे बघा, बघा आपला ढोकळा कसा छान झालेला आहे. हा आपला ढोकळा तयार.